हाय, हॅलो, नमस्कार. Madhuri's Food Kattaमध्ये मी माधुरी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि आज Madhuri's Food Katta आहे दुबईच्या फूड कट्ट्यावर, म्हणजेच दुबईच्या किचनमध्ये आपण करणार आहोत एक उत्तम रेसिपी. तर ती रेसिपी मी नाही करणार आहे, तर आमचे दोस्त, होस्ट आणि आमचा दादा उमेश दादा जो ही रेसिपी. आणि आज बघूया आपण तो काय करतो. दादा,
झटपट तंदुरी चिकन.
हो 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 दादा, तुझ्या हातचा खाण्यासाठी आम्ही खूप दिवसापासून वेटिंगमध्ये होतो. सो आज तो दिवस आम्हाला कुठे मिळाला आहे?
दुबईच्या.
दुबईच्या कट्ट्यावर. तर बघूया दादा काय काय, तर बघ.
सो मुलांनी प्रचंड हट्ट केला होता की आम्हाला चिकन फ्राय खायचं आहे. त्यासाठी मग दादाने काय केलं की इथे काही लेग पीस काढलेले आहेत चिकनमधून आणि त्याला आम्ही लावतो आहोत चिकन तंदुरी मसाला, त्याचबरोबर थोडासा लिंबू पिळला आहे. आणि बघाल तुम्ही इथे आम्ही येताना बरंचसं सामान घेऊन आलो होतो. आमच्या हॉटेलच्या जवळच मार्केट होतं, तर तिथून आम्ही लागणाऱ्या सर्व वस्तू घेऊन आलो. टोमॅटो, कांदा आणि बरंच जे काही लागणार होतं ते सगळं काही आणलं होतं. त्यानंतर दादानी चिकनमध्ये घातलेलं आहे अद्रक लसूणची पेस्ट आणि हे सर्व काही व्यवस्थित चिकनला तो लावून घेणार आहे. त्यापूर्वी त्याने घातलं थोडंसं तेल आणि छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. जबरदस्त असं हे चिकन तंदुरी तो करतो आहे. आणि त्याचबरोबर घातलं थोडंसं दही, 2 ते 3 चमचे दही घातलं, मीठ घातलं आणि आमचा छोटा शेफ म्हणजे माझी मुलगी त्रिशाही आम्हाला हेल्प करण्यासाठी इकडे आलेली आहे आणि तिने सर्व वस्तू, सर्व गोष्टी त्या चिकनला व्यवस्थित लावून घेतले. आणि हे चिकन मॅरिनेट करण्यासाठी आपण बाजूला ठेवून देऊया, कारण की भांडी नव्हती तर ह्याच भांड्यामध्ये आम्हाला करी करायची होती म्हणून चिकन बाजूला काढून घेतलं. आणि इथे दादा शोधतो आहे मिक्सर, तर मिक्सर काही मिळाला नाही. मग त्यासाठी तोडगा म्हणून त्यांनी काय केलं, पॅनमध्ये एका साईडला पॅन गरम करत ठेवलं, त्यात 2 ते 3 चमचे तेल घालून घेतलं. त्यानंतर इथे 3 मोठे टोमॅटो त्याने घेतलेले आहेत, लालसर टोमॅटो आहे, मोठे आहेत आणि त्याला असे रफली चॉप करून त्यांनी हे टोमॅटो एका बाजूला शिजण्यासाठी ठेवून दिले. अर्थात त्याला इथे टोमॅटोची प्युरी बनवायची आहे, त्यामुळे त्याने हे टोमॅटो अशा पद्धतीने शिजण्यासाठी पॅनमध्ये घातलेले आहेत. थोडंसं मीठ घालणार आहे, मीठ घातल्यामुळे टोमॅटो लवकर गळेल आणि एकीकडे आपल्याला छान टोमॅटोची प्युरी मिळेल. तर मस्त असे लालसर टोमॅटो 3 इथे वापरलेले आहेत. आणि टोमॅटोची प्युरी करण्याचं काम आम्ही त्रिशाला एका बाजूला दिलेलं आहे. तर एका साईडला दादा चिकन साफ करून घेतो आहे. तर स्वच्छ असं चिकन त्यांनी 2-3 पाण्याने धुवून घेतलं. तर इथे आम्हाला मदत म्हणून रेश्माही आलेली आहे.
सो आम्ही सगळे मिळून तो क्षण, तो टाईम एन्जॉय करत होतो. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आम्ही सगळेच दादाला हेल्प करण्यासाठी मध्ये मध्ये येत होतो आणि मजाक मस्ती सगळं काही छान आम्ही तिथे एन्जॉय करत होतो. तर चिकनचे असे मीडियम पीसेस करून घेतलेले आहेत. तर छान असे चिकनचे मीडियम पीसेस दादा करून घेत आहे इथे. त्यानंतर आपण करणार आहोत ग्रेव्हीची तयारी. तर इथे आपली टोमॅटो प्युरीही होत आहे. तुषा खूप मन लावून तिथे टोमॅटो प्युरीचं काम करत आहे. त्याचबरोबर ती आमच्याकडून नवीन नवीन काही शिकतही आहे. सो मुलं आपल्याबरोबर अशा सगळ्या गोष्टीमध्ये जेव्हा इन्क्लूड होतात तेव्हा त्यांनाही बरंच काही शिकायला मिळतं. जितक्या वस्तू होत्या.
झालं ना, बस झालं.
ही सगळी भांडी आम्ही ना 3 रूममधनं गोळा केलेली आहेत स्वयंपाकासाठी.
तुझ्या असं भांड तुझ्याकडनं आणलं याने? तुझ्याकडे असेल ना असं भांड एक?
तर प्रत्येक रूममध्ये एक पॅन आणि एक
एक आहे, पण त्याच्यामध्ये सॅनिटाईज करायला टाकले.
कढई होती. सो ती आम्ही इथे
नाही तर
त्याचा जरा
सगळे
मॅरिनेशनला लागलं
वास
घेऊन आलेलो
असतं.
होता.
आहोत. आणि हा आमच्या रूमचा किचन मोठा होता म्हणून आम्ही इथेच घाट घातलेला आहे करायला.
मग ती आलेली मागायला माझ्याकडे. मी बोलले, तो भांड सोडून तू मागे काय पण मागतो.
आणि फुल बघा ग्रीन चिली आणि
थोडं ग्रेव्ही जर मस्त ग्रेव्ही असेल ना तर टमॅटोचे पेस्ट बनवशील ना, तर टमॅटोचे पेस्ट बनवताना एक ग्रीन चिली, थोडं आलं लसूण टाकशील, फ्रेश आलं लसूण, आणि मग पेस्ट बसून ते कांद्यावर परतवली ना तर छान. मग मसाला टाकला ना की बाजूने त्याचा तेल बिल सुटलं की मस्त ग्रेव्ही बनते.
ओके मस्त ग्रेव्ही बनते. ओके, सो आता आपल्याकडे इथे मिक्सर नाही आहे ना, त्याच्यामुळे आपण काय हे अशा प्रकारे टोमॅटोची प्युरी बनवलेली आहे.
मिरचीमुळे.
घरी असाल तुम्ही तर मिक्सरच्या भांड्यामध्ये काय करायचं आहे, 4 ते 5 टोमॅटो घ्यायचे आहेत, त्यात फ्रेश अद्रक लसूण आणि ग्रीन चिली टाकून त्याची पेस्ट बनवायची आहे. म्हणजे ते आपल्याला तेलावर छान परतता येईल आणि ग्रेव्ही बनवता येईल. सो इथे आपण काय करतो आहोत, आता चिकन तंदुरीची तयारी करतोय.
काय पण.
येस,
आणि झूम घे आणि झूमने परत जा.
okay, this is
मी ह्याच्यात काय घेतलं?
हे तुझीच कमी आहे.
तर जबरदस्त आपलं चिकन फ्राय इथे होत आहे. तर एकीकडे आम्ही इथे आणलेली आहे रोटी ग्रेव्हीबरोबर खाण्यासाठी आणि ही रोटी आम्ही घेतली आहे एका कराची स्पेशल दुकानातून. तर आमचे जे ड्रायव्हर दादा होते ते पाकिस्तानी होते. तर आम्ही त्यांना विचारलं की आम्हाला रोटी हवी आहे ग्रेव्हीबरोबर खाण्यासाठी. सो त्यांनी आम्हाला एक हॉटेल दाखवलं की जिथे पाकिस्तानी किचन आहे, म्हणजे तिथे पाकिस्तानी काही शेफ आहेत जे तिथे जेवण बनवतात. सो आम्ही तिथून स्पेशल त्यांची कराची स्पेशल रोटी आणली. त्याचबरोबर पाकिस्तानी चिकन पुलावही आम्ही घेतला. सो त्या दुकानाचं नाव होतं the kitchen Pakistani shop असं आणि आमच्या हॉटेलच्या जवळच होतं ते. सो इथे आपल्या ग्रेव्हीसाठी आपण कांदा चिरून घेत आहोत. तर 3 मोठे कांदे बारीक चिरून घ्यायचे आहेत. खरं तर सगळीच कामं दादानेच केली होती. एवढ्या स्पीडने तो काम करत होता की त्याच्या स्पीडला मॅच करणं आम्हाला तर जमलं नसतं, पण एका टायमाला तो बरीच कामं करत होता. सो एक मदत म्हणून मीही त्याला थोडासा कांदा चिरून दिला. सो दादा अमेरिकेला रॉयल कॅरेबियन ह्या शिपवर शेफ म्हणून काम करतो आणि तो खरंच एक उत्तम शेफ आहे हे त्या दिवशी आम्ही पाहिलं, म्हणजे मी तरी पाहिलं. आणि त्याची स्पीड लेवल एवढी होती की मी बघतच राहिले होते. सो इथे चिकनही छान फ्राय करून झालेलं आहे. तर चिकन एका बाजूने हाडांकडून सुटलं गेलं म्हणजे ते शिजलं असं समजलं जातं. तर इथे मस्त असं आपलं हे चिकन तयार आहे, चिकन तंदुरी तयार आहे आणि मुलं प्रचंड वाट बघत आहेत की त्यांना चिकन फ्राय खायला कधी मिळणार आहे. त्याचबरोबर तो एक शेफ असल्यामुळे तो प्लेटिंग तर नक्कीच करणार. सो जसं काही अवेलेबल होतं त्यानुसार त्यांनी तिथे ही चिकन फ्रायची प्लेटिंग केली. छान असे टोमॅटो छान असे त्यांनी डेकोरेट केले तिकडे. जबरदस्त असं हे चिकन तयार झालं होतं आणि छान अशी त्यांनी सिंपल अशी प्लेटिंग तिथे केली. तर हे चिकन तंदुरी तयार आहे, झटपट चिकन तंदुरी तयार आहे आणि ती मुलांना आम्ही खाण्यासाठी तिथे पार्सल केली.
ऑपरेशन
हे तंदुरी चिकन घालतो आपण इथं तव्यात.
आणि त्याचबरोबर बाकीचेही चिकन फ्राय करण्यासाठी एकीकडे दुसऱ्या पॅनला ठेवून दिलं होतं.
आवाज
ज्या वस्तू ज्या गोष्टी अवेलेबल होत्या त्यानुसार ते त्यांनी केलं, पण ते जबरदस्त झालं होतं.
इंडक्शन का मोठा भाई.
तेच तो नेहमी सांगतो फोनवर.
ए माझ्या डान्स करूया ते.
लाव ना गाणं.
असं नाही का?
पप्पा यामध्ये.
तर जबरदस्त हे चिकन तंदुरी त्यांनी फटाफट मुलांसाठी बनवली होती आणि ती खरंच जबरदस्त झाली होती. अगदी तोंडाला पाणी सुटेल इतके मस्त फ्लेवर्स आणि इतके मस्त सुगंध त्या चिकनमधून येत होता. सो आपल्या ग्रेव्हीला फोडणी घालण्यासाठी इथे 7 ते 8 चमचे तेल पॅनमध्ये घातलेले आहे ग्रेव्हीच्या आणि त्यात घातले आहे काही खडे मसाले, 4 हिरव्या वेलची, 3 ते 4 तेजपत्ता, 1 मोठा दालचिनीचा तुकडा, 3 ते 4 लवंग आणि 3 ते 4 काळी मिरी असे सर्व घालून 3 मोठे जे टोमॅटो आपण कापून घेतले होते ते इथे त्याने फोडणीला घातलेले आहेत
कांदा इथे आपल्याला छान लालसर करून घ्यायचा आहे.
आणि छान असा कांदा आपल्याला तेलावर फ्राय करून घ्यायचा आहे.
तोपर्यंत आपण बघूया मुलं काय. ओ my God, plate खतम. तू तर काय डॅडी नेहमीच बनवत असतील घरी, असं काही नाहीये. <laughs> हा स्पेशल डे होता ना आपला इथला.
तर मुलांनी हे सगळं चिकन फस्त केलं होतं. थोडंसं मी टेस्टिंगला घेतलं तर आणि ते खाल्ल्यानंतर मला समजलं ते खरंच इतकं छान झालं होतं, अगदी ज्युसी होतं, सर्व मसाले आतपर्यंत मुरलेले होते आणि चवीला तर अफलातून झालं होतं. त्यानंतर एकीकडे आम्ही ग्रेव्हीसाठी बरेच मसाले तयार करत होतो, तर त्यामध्ये त्यांनी घेतली होती कोथिंबीर आणि त्यात त्यांनी सांगितलं की कोथिंबीराचे जे दांडे आहेत ते टाकायचे नाहीत किंवा देठं आहेत ती टाकायची नाही, जे कवळी देठं आहेत ती नक्की जेवणामध्ये वापरायची आहेत.
शक्यतो तुम्ही चिकनची वगैरे ग्रेव्ही बनवता, मटनची ग्रेव्ही बनवता ना, या एवढ्यापर्यंत जे दांडे आहेत ना, त्या तुम्ही बारीक चॉप करा.
हां,
कारण जेव्हा तुम्ही कांदा वगैरे चॉप करता ना, तेव्हा तुम्ही ते कांद्याबरोबर ते सौते करा, हे करा, सौते करा.
ओके, चिकन आणि मटनच्या ग्रेव्हीसाठी.
चोरी करून घेऊन जायची नाही घरी.
सो कोथिंबीराचे देठ त्यांनी छान बारीक चिरून कांद्याबरोबर फोडणीला घालून घेतले आणि तेही छान कांद्याबरोबर तो परतून घेत आहे. तर इथे छान कांदा आणि आपले बाकीचे खडे मसाले आपण फ्राय करून घ्यायचे आहेत आणि ते करत असताना त्यांनी किरणची आणि त्याची भेट कशी झाली ह्याची काही गोष्टी आम्हाला शेअर केल्या.
आणि ह्यांना कोणी सांगितलं उमेश, अच्छा उमेश उमेश करके असं म्हणतात.
सगळे बोलायचे उमेश.
हां, मग हे आलेले मला शोधत शोधत असं क्रुमेशमध्ये आलं, उमेश कोण आहे उमेश? तर मला हा तू एक उमेश, हा तूच उमेश आहे, हा. मग असं करून आमची ओळख झाली. अजून मला आठवण झाली.
पण मग तुम्ही याला शोधत का आला होता?
आता फॅमिली फ्रेंड आहोत आम्ही.
<laughs> पण तुम्ही याला शोधत का आलेला? तुम्ही याला शोधत का आलेला?
सर्वात चांगला शेफ आहे तो.
म्हणजे त्याचं जेवण खाल्ल्यानंतर तुम्ही
1200 पोरांना खुश करणारा एकच माणूस आहे तो. 1200.
सो किरणने सांगितल्याप्रमाणे 1200 माणसांना खुश करणारा तो एकमेव व्यक्ती होता. जसा तो उत्तम शेफ आहे तसा तो उत्तम माणूसही आहे. त्याच्या फॅमिलीबरोबर जेव्हा आम्ही भेटलो तर खरोखरच खूप छान फॅमिली आहे आणि ती माणसंही खूप छान आहे. त्याच्यामुळे ही दुसरी ट्रिप आहे जी आम्ही त्यांच्याबरोबर करतो आहोत आणि ॲज अ पर्सन म्हणून खरंच ते खूप छान आहेत आणि त्यामुळेच आम्ही पुढेही आणखीन अशा ट्रिप करू. देसाई फॅमिली जी माझी दर्शना माझी फ्रेंड आहे, प्रशांत आहे आणि उमेश दादा, त्याची मिसेस, त्यांची मुलं, आम्ही एकत्र आणखीन बरेच ट्रिप करू, कारण की माणसं छान आहेत आणि असे फ्रेंड्स नेहमीच आपल्याबरोबर असावेत असं मला तरी वाटतं. सो पुढेही असतील. आणि त्याचबरोबर इथे आमचा तिसरा का चौथा शेफ तयार आहे इथे दुसरी एक डिश बनवण्यासाठी, तो म्हणजे प्रशांत.
नाही, इंग्लिशच टाकलं
अरे, हे तर आपले इथे एकीकडे आपला ऑमलेट होत आहे, हाफ फ्राय करतात आहे, हाफ फ्राय ना, हाफ फ्राय ऑमलेट. काय केलंय तुम्ही? तव्यामध्ये अंड फोडून घातलेलं आहे, त्यावर थोडी कोथिंबीर घातली आहे आणि वरून घालतो आहे
काय एवढंच राहतं का ते?
गरम मसाला.
गरम मसाला.
सी.
आता इथे कांदा छान लाल झालाय आपला आणि त्यात घातली आहे अद्रक लसूणची पेस्ट.
काय ठोकतोय?
थांब जरा, माझा बनवून दे.
बरोबर.
सो स्पेशल डिश प्रशांत देसाईंकडून काय आहे?
गरम मसाला.
<laughs> मिरची पावडर.
हां.
वा वा वा. इथे 2 मोठे चमचे भरून अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे. कांदा छान लाल झाल्यानंतर त्यात ते परतून घ्यायचंय.
असं मी टाकलं.
कसं मीठ टप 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 कसं कसं कसं
नागोबा स्टाईल.
तर मीठ टाकण्याची स्टाईल मस्त होती.
तर सर्वात मोठा शेफ म्हणजे प्रशांत इथे ऑमलेट करतो आहे आणि त्याला शिकवण्याचं काम दादा करतो आहे की कशा पद्धतीने ऑमलेट पलटी करायचं आणि तो ट्राय करतो आहे आणि त्याचबरोबर प्रेझेंटेशन करतो आहे एक वेगवेगळ्या पद्धतीने आणि खूप कॉमेडी, खूप मस्ती आम्ही त्या दरम्यान करत होतो. माणसाने प्रत्येक क्षण हा आनंदाने घालवायला हवा.
हे घातलेला आहे. कुठला मसाला दादा हा?
हा चिकन मसाला.
चिकन मसाला आहे इथला दुबईमधला. आपल्या इथं जो असेल तो आपण वापरू शकतो. सो चिकन मसाला इथं वापरायचा आहे.
सो एकीकडे आपला कांदा व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर दादाने त्यामध्ये घातलेला आहे चिकन मसाला.
हे लवकर.
सो 4 ते 5 मोठे चमचे चिकन मसाला त्याने त्यात घातला आणि तो सुद्धा कांद्यामध्ये छान फ्राय करून घेत आहे. संपूर्ण रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, त्यामुळे तुम्हाला नक्की कळेल की कसं ही चिकनची ग्रेव्ही बनवायची आहे. क्रीमी चिकन करी कशी बनवायची हे मी डिटेलमध्ये देणार आहे. सो इथे प्रशांत जबरदस्त असा अंड बनवतो आहे. सो कांदा आणि बाकीचे मसाले छान फ्राय झाल्यानंतर आपण जी टोमॅटोची पेस्ट बनवलेली आहे ती त्यात घालून घ्यायची आहे. व्यवस्थित छान मिक्स करायचं आहे. आणि आता हे सर्व काही आपण तेल सुटेपर्यंत अगदी 5 ते 6 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवरती सोडून द्यायचं आहे. तर ही रेसिपी करत असताना ही रेसिपी आणि आमची मस्ती ही कायमची आठवणीत राहील, कारण की तो दिवस आम्ही त्या किचनमध्ये खूप एन्जॉय केला होता. सो छान असं मसाले आणि आपली प्युरी व्यवस्थित आपण तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. अगदी अर्धा पेला पाणी घातलेलं आहे इथे, खूप जास्त पाणी नाही घालायचं आहे. चवीनुसार मीठ घातलं. सो चिकनला जे पाणी सुटणार आहे त्यातच आपल्याला आपली ग्रेव्ही तयार करायची आहे. एक्स्ट्रा पाणी घालायची गरज नाही, केवळ अर्धा पेला इथं पाणी घातलेलं आहे. त्यानंतर चिकन घालून घेतलं. चिकन आपण ऑलरेडी मीठ आणि हळद लावून मॅरिनेट करत ठेवलं होतं. सो चिकन घालून घेतलं आणि ते चिकन व्यवस्थित मसाल्यांमध्ये मिक्स केलं. आणि इथे अर्धा एक टोमॅटो तो असा छान असा उभा चिरून घेतो आहे आणि तो टोमॅटोही त्याने त्या ग्रेव्हीमध्ये घातला. अर्धा लिंबू वरून पिळून घातला. सो असे रफली चॉप केलेले टोमॅटो त्यांनी वरून घातलेले आहे आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घातली, व्यवस्थित मिक्स केलं आणि झाकण लावून आता ही ग्रेव्ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. म्हणजे चिकन छान शिजेपर्यंत झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. सो मीडियम फ्लेमवर अगदी 10 ते 15 मिनिटं ही ग्रेव्ही छान शिजवून घेतली. मस्त अशी आपली ग्रेव्ही इथं तयार झालेली आहे.
सो इथे आपलं चिकन रेडी आहे.
चमचा घे, चमचा घे.
मस्त कोथिंबीर घालून पुन्हा एकदा त्याने मिक्स केलं होतं. सो इथे आहे हे 1 ते सव्वा किलो चिकन आहे आणि 1 ते सव्वा किलो चिकनसाठी आपण घातलेले आहे 400 ml cream. गॅसवर आपण वाफेला लावलं होतं. त्यानंतर आपण त्यात काय घातलेलं आहे तर कोकोनट मिल्क ना, कोकोनट क्रीम. सो ही कोकोनट क्रीम आपण यात
सो या ग्रेव्हीला क्रीमी स्ट्रक्चर देण्यासाठी आपण इथे वापरलेलं आहे कोकोनट क्रीम आणि ते घातल्यानंतर आपल्या ग्रेव्हीचा रंग चेंज झालेला आहे, पण टेस्ट अफलातून झालेली आहे. जबरदस्त अशी ही चिकन करी तयार झालेली आहे आपली. नक्की ही रेसिपी ट्राय करा घरी, खरंच खूप छान होती आणि जबरदस्त आम्ही त्या दिवशी ती करी एन्जॉय केली. रंग आणि स्ट्रक्चर खरंच खूप छान होता. चवीला तर ती अफलातून होती. फ्लेवर तर प्रत्येक घासाला आम्हाला समजत होते, इतकी जबरदस्त ती करी झाली होती आणि ती करी आम्ही ह्या कराची रोटीबरोबर एन्जॉय केली. फुल धमाल मस्ती आम्ही ह्या दिवशी केली आणि हा दिवस आम्हाला नेहमीच आठवणीत राहील. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील, माझे ब्लॉग तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. नक्की सबस्क्राईब करा. Thank you.